चला शबास. महेंद्र गायकवाड इकडे आक्रमक होऊन दोन गुणाची कमाई. हाताची सांड काढून हो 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 मानायला लागलंय का बघते. हा हा आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाड विजय झाला. टाळ्या करा जरा. बलदंड ताकदीचा महेंद्र गायकवाड. चला पुढची कुस्ती सनी मदने सांगली लाल पट्टीमध्ये चला. सूरज चोरगे पुणे निळ्या पट्टीमध्ये चला. दोघांनाही पहिला पुकार. पुढची कुस्ती रवी चव्हाण सोलापूर लाल पट्टी विरुद्ध रोहित घोरपडे अहिल्यानगर निळी पट्टी. रोहन पवार सोलापूर लाल पट्टी विरुद्ध सुदर्शन कोतकर निळी पट्टी. विजय चौधरी महाराष्ट्र पोलीस लाल पट्टी. मोहम्मद पटेल सातारा निळी पट्टी पहिलवान तयार राहायचंय.
संपलेल्या कुस्त्यामध्ये तुषांत देशमुख सोलापूर विजयी. सोमनाथ शिंदे ला सोमनाथ शिंदे सोलापूर लालपट्टी, विपुल थोरात पुणे निळीपट्टी. चला आतमध्ये. बाळासाहेब चौरे बीड लालपट्टी, रोहित एरुडकर कोल्हापूर निळीपट्टी तयार राहायचे. आकाश कापडे कोल्हापूर लालपट्टी, शुभम जाधव पुणे निळीपट्टी.